मागे. खरी अर्थानं भक्तांना अंतकरणानं भाव निर्माण करावा, हाक मारावी, तो भगवान परमात्मा तिथपर्यंत निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये ते भक्त वात्सल्य भगवंताच्या अंतकरणात आहे. फक्त आपण तितक्या शुद्धतेनं तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. बाकी तो आपलं दुःख निवारणार आहे. सुख दुःख म्हणजे फक्त बोलण्याची भाषा आहे बरं का, बाकी दुःखच निवारण करतो आणि सुख भक्त वात्सल्यानं भक्तापाशी देतो. पण आपल्याला तो भाव, आज ती निष्ठा, आज ते प्रेम, आज खरी अर्थानं तो शुद्ध भाव आपल्याला आपल्या देवापर्यंत पोहोचवता आला पाहिजे. सध्याच्या काळामध्ये निष्ठा राहिली नाही, तो खरा भाव नाही राहिला, ते खरं प्रेम नाही राहिलं. दानपेटी धनानं भरते, पण त्या दानपेटीमध्ये खरा भाव, त्या भक्ताचं खरी श्रद्धा, त्या भक्ताचं खरं प्रेम पडतं की नाही पडत हे पाहणं फार गरजेचं आहे. कशावरती हे सगळं सुरू आहे सध्याच्या काळामध्ये? आज खरा परमार्थ जर सांगण्यात आला ना, माझी फार मोठी तळमळ आहे. अजूनपर्यंत माणसाला देव नाही कळाला. कळाला असता देव तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्री बलात्कारासारखं पाप घडलं नसतं. कारण आपलं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या भूमीतली आपण माणसं आहोत.
जय हो.
ज्या राजांनी आतापर्यंत स्वराज्य निर्माण करण्यासाठी देह बलिदान केलं, रक्त सांडलं, ज्या राजांनी आया बहिणींचे आदर केलं, आदर केला, कदर केली, त्या राजांच्या मातीतली आपण माणसं आहोत. आणि याच मातीमध्ये जेव्हा चार पाच वर्षांच्या लेकींवरती अत्याचार, अन्याय पाहायला मिळतो, माझी पोरींना प्रत्येक विनंती आहे, मी नेहमी सांगते, आज आपण पप्पाच्या परी म्हणून नाही जगलं पाहिजे. पप्पाची परी म्हणून न जगता छत्रपती शिवरायांची शिवकन्या म्हणून प्रत्येक पोरीला जगता आलं पाहिजे. जरा स्वतःची शक्ती निर्माण करा. आपल्या शक्तीची खरी अर्थानं प्रत्येकीला जाणीव झाली पाहिजे. आपण कोण आहोत? आपण सामान्य लेकी नाही आहोत. ज्या अर्थी आपण महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो त्या अर्थी आपण निश्चितच जिजाऊ मासाहेबांच्या लेकी आहोत, हे प्रत्येकीनं ध्यानात ठेवलं पाहिजे. आपले आईबाप कोणी सामान्य नाही आहेत. महाराष्ट्राच्या मातीत रवलेली पहार काढून गुलामगिरीच्या छाताडावरती प्रहार करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांच्या आपण लेकी आहोत. महिला मंडळ, एका हातामध्ये शिवपिंड घेऊन दुसऱ्या हातामध्ये धर्मरक्षा करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आपण लेकी आहोत. शिक्षण हे परिवर्तनाचं प्रभावी साधन बनवून स्त्री शिक्षणासाठी लढणाऱ्या ज्ञानदेवी सावित्रीबाई फुलेंच्या आपण लेकी आहोत. आपण काही ऐऱ्या गैऱ्या नाही आहोत.
क्षुल्लक कारणासाठी आपलं आयुष्य बर्बाद करून घेऊन जाऊ नका. कारण फार फार सुंदर जीवन आहे, फार चांगले संस्कार आपल्या आई वडिलांनी आपल्यावरती केलेले आहेत, पण काही संगतीच्या विचारानं आपल्या जीवनाची बर्बादी करून घेऊ नका. एका हातामध्ये तलवार घेऊन पोटचं लेकरू पाठीला बांधून मर्दानी वृत्तीनं रणांगणामध्ये लढणाऱ्या झाशीची राणी राणी लक्ष्मीबाईंच्या पण लेकी आहोत. आज पोरींना या गोष्टीचं प्रशिक्षण देणं ही सध्याच्या काळाची गरज आहे. खरी अर्थानं आपण कोण आहोत याचं ज्ञान जर प्रत्येक तरुणाला झालं तर घडणारा खरी अर्थानं तरुण एक चांगला विकसित भारत घडवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या धर्माविषयी, आपल्या संस्कृतींविषयी, आपल्या संस्कारांविषयी खरी जाणीव असली पाहिजे. आता परप्रांतीयाचा धर्म आणि परप्रांतीयाच्या संस्कृती आम्हाला चांगल्या वाटू लागल्या, पण आपल्या संस्कृतीचं आचरण करायचं म्हटलं तर आवडत नाही. काय ते लुगडं, काय ते धोतर, हे असली फॅशन, हे असले कपडे आम्ही नाही घालत, एखाद्या दिवशी ट्रेडिशनल म्हणून घालू. हे संस्कार आहेत आपले, हा धर्म आहे आपला, ही संस्कृती आहे आपली. पण फॅशनच्या नावाखाली जी अधोगती आपण स्वतःने करून घेतलेली आहे ती प्रत्येकाच्या ज्ञानात येणं फार गरजेचं आहे. खास करून पालकांना माझी विनंती आहे, आपल्या मुलांना आपण खऱ्या संस्काराची जाणीव करून द्या. आज प्रत्येक पालक धडपडतोय. आज तुम्ही कष्ट करता, सकाळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत आतोनात कष्ट करून, प्रयत्न करून दिवसभर घाम गाळता. कुणासाठी? फक्त पोरांसाठी. मी माझ्या जीवनात जे दुःख पाहिलं ते माझ्या पोरांनी पाहू नये. मी माझ्या जीवनात जे हाल सोसलं ते माझ्या लेकरांनी सो का सोसू नये? त्यांनी हाल सोसल्याशिवाय त्यांना खरं आयुष्य कळणार आहे का? नाही नाही, पण मी सायकलमध्ये चाललो, माझ्या पोराला फोर व्हीलर कार असावी त्यासाठी मी पैसा कमवतोय. मी झोपडीत राहिलो, छोट्या घरात राहिलो, पण माझ्या पोराचा मोठा बंगलो असावा त्यासाठी मी धन कमवतोय. आज लेकराची इस्टेट कमवण्यासाठी जगू नका. चार रुपये पोरांच्या बँकेत कमी पडले तरी चालतील, नाही मोठी गाडी, नाही मोठा बंगला तुम्हाला घेऊन देता आला चालेल, पण आपल्या पोरांवरती संस्काराची शिदोरी कुठे कमी पडू देऊ नका, ही सध्याच्या पालकांना विनंती.
वा वा माऊली वा.
कारण धन ऐश्वर कमवण्याच्या नादात आपण आपल्या पोरांकडचे संस्कारच कुठेतरी कमी पडू लागलेत. आई वडिलांना लक्ष द्यायला वेळ नाही. मुलं काय करतायत, मुलगी काय करते हे पाहण्यासाठी लक्ष द्यायला वेळ नाही. शिकतायत, जातायत, येतायत, पण आपल्या संस्कृतीची, आपल्या धर्माची जोपासना करतायत का याचं प्रशिक्षण, याचं ज्ञान प्रत्येक पालकांनी त्यांना द्या. कष्टाची जाणीव त्यांना करून द्या. कारण तुम्ही हाडाची काडी रक्ताचं पाणी केलं.
आज इथं उपस्थित अनेक वडीलधारी माणसं आहेत ज्यांनी तो काळ पाहिला ज्या काळामध्ये चतकोर भाकर मिळाली तरी आनंद वाटायचा. खरंय का खोटे? चतकोर भाकर हातावरती आली आनंद वाटायचा. उलट त्या चतकोर भाकरीतही वाटे व्हायचे आणि एक एक घास प्रत्येकाच्या मुखात द्यायचा, आनंद व्हायचा, समाधान वाटायचं. आज किती माणूस बदलला. सकाळचं वेगळं, दुपारचं वेगळं, सायंकाळी वेगळं, संध्याकाळी वेगळं, तरी पोट भरेना. मेनू.